नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, भजी करायला चालू आहे तर काकीलाच भजी करायला आले तर काकीलाच खायला द्यायच्यात. तर बघा आज पुरणपोळीचा बेत आहे पाहुण्यांसाठी. ह्यात पुरण आहे बघा वाटलेलं, ह्यात दूध आहे बघा, ह्यांनी जाऊन मग अशी दूध आणले वरनं, आणि ह्यात भात केलाय कुकर भरून, आणि त्यात आमटी केली या. किती बी खाऊ द्या सरतच नाही. आणि त्या पिशवीत पापड्या बांधून ठेवल्या त्या तळून. आता फक्त येऊन जाऊन पोळ्या लाटायच्या आणि गुळवणी करायचं राहिलं या. आज पुरणपोळीचा बेत आहे बघा. काय रोजच ती ह्यांना लय तसली आवड आहे. तर हे आमच्या काकी आई हे असलं श्रा- मार्गशीर्ष महिना असल्यामुळं मटण अंडी काय खात नाही ते, म्हणून बघा पुरणपोळीचा बेत केला या. किती बी खाऊ द्या सरत नाही. ह्यांनी खायना तर ह्यांना बी कुचायचं, पण मटण आणायचं नाही.
<laughs> अगं खात नाही मी बी पाळला आजच्यापासून.
आजच्यापासनं बाटवला की आधी मार्गशीर्ष महिना, आता खाल्लं रोज खात होता मटण. तर चालू आहे बघा अशानं मी आमटी टाकली इथं ना, आता बसली. आता आमटी काढायची आणि दूध तापाय ठेवायचं. त्यात पापड आणलं होतं बघा, पापड आणाय सांगितलं भाऊजीला. आमच्या भाऊजी नका हे असलं काल आणून दिलत, कालच सांगितलं होतं भाऊजीला मी आणायला. काल पापड भजी करायचं होतं बघा, पण लय वेळ व्हायचा दिसला म्हणून म्हणलं राहू दे आता उद्या करू खायला भजी पापड. कालचा शिराच उरलाय अजून.
जा बाहेर आणि आणि बाहेर जा.
आणि झालाय त्या गाराया.
नखराच करत या.
आणि ना डॅम्पिंग मध्ये फुलं कशी भरली ती बघा तिथं झेंडूची.
डम्पिंग गच टरक गच भरलाय बघा.
काल ताईनं आणली होती रानात तिकडून फुलं. कुणी आणलाय टरक? टरक कुणी आणलाय? तर भजी खायला या बघा सगळी जण. भजी आहे तर इथं, पण ह्याला मिरची नाही. ताई गेली मिरची आणायला. दुधाला ह्यांनी गेलं तर ताईला सोडून आल्या ताई, अजून आणायचे ताईला. आणते ती का ठेवून येते ती कुणांटा अजून. आता आमचा बेत चाललाय की ही समजा निहावा आणि रानात नेऊन खावा. रानात लय गोड लागतंय. होय हो?
नको तिथले केलेलं चांगलं लागतं, घरी करायची न वरण्याची बरी जाईल की.
जाऊया रानातच घेऊन. मग ते तर गुळूनी करू की गुळून राहिले करायचं ना.
<laughs>
हा? रानात भारी वाटतं मोकळ्या मैदानात खायला.
काय करा फफल उडतंय. रानातली तुझी हाऊस फिरली नाही अजून.
माझी फिटले पाहुण्यांची फेडायची.
<laughs> हो हा येल दड आहे.
येलदोड्याचा आहे. हा
हम्म, राहतो तो. हम्म पडली पडून
आणून रात्री लय त्यागार केला बडीला, आहे का नाही?
पण हाऊसच झाली तिची.
होय होय झाली. सगळ्यांनी मिळून हाऊस केली तिची, आहे का ना आणून?
मग काय
आता सगळ्यांची हाऊस झाली, माझी आणि भाऊजीचीच राहिली.
तुझा
एकदा एकदा फेडा की आमची बी.
<laughs> तुझा करायचं आहे का?
केली का नको वाटतंय का मला?
असं आहे का?
मग मग बायानो मागून ती म्हणते ती की मागून नको नसून ज्याला हाऊस असेल ती करेल. हाऊसनं तेच त्यानं केला तर मी कसं केलं सगळ्यांचं हाऊसनं तसं माझं केलं पाहिजे तर.
बरं बरं करू करू विचार करू या गोष्टीवर.
बरोबर
आज अजून टाइम आज अजून सात आठ महिने टाइम आहे.
जातो बाय, विचार करूच नका. होय होय
विचार करू ह्या गोष्टीवर.
चालतंय, करू विचार. माझी आमटी का उकळणार? लाईट गेली काय?
लाईट आहे की बरं,
आलंय फेस काढले आता.
शेगडीवर उशीरच लागतोय.
हम्म. तर मित्रांनो या पुरणपोळी खाय, भजी पापड्या ताईनं मिरच्या आणल्यावर तळायच्या ते बघा या भज्याला तोटी लावा.
आयला भजीले वरण तर कुरकुरीत दिसतेच बाबा बरं का.
मग काकी हाटीलाच गेलेल्या भजी आहे त्या, म्हणून तर काकीला बसवलंय.
हो. <laughs>
भजी करत तुम्ही हाटीला आहे का नाही?
काय करायचं, तुझी चुलतीला असते बोलायला,
का आधीच म्हणतो त्या हिडिओ कर नका.
काय करायचं
आता लेख करते हिडिओ म्हणल्यावर नको हिडिओ यायला, आहे का नाही?
मग काय.
तुम्ही तर येऊन अचानकच कॅमेरा धरता काकीवर माझ्या.
<laughs> हो हा टाकले.
झालं आता थोडं राहिलं ते भजी, आता खायचं मग गरम गरम. कोथिंबीर हे टाकून केल्या त्या ताईनं कांदा चिरून दिला आणि गेली बघा.
शाकाहारी बेत.
अहो शाकाहारी बेत म्हणजे पाच पकवान खायला मिळतं, आणि जे तुमचं असतं का नाही मांसाहारी त्यात झालं बघुल भरून एक मटणाचं कालवण केलं का भाकरी झाल्या का झालं.
अगं अगं ते त्याचं मी नाव सुद्धा घेत नाही अगं, तूच किती वेळा नाव घेतलं.
आवा पर तुम्ही त्याचं नाव घ्यायसाठी शाकाहारी जेवण असं म्हणला हो.
अगं मला माझी इच्छा पण होत नाही खायची, बरं तुझी तुझी इच्छा होतीये,
हो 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 इच्छा होत नाही म्हणून तर दीड दीड किलो मटण आणता माझ्यासाठी.
मी तुझ्यासाठी खातोय ग. हा मग काय, तुझी ताकद आपोआप वाढते ग, म्हणून आपलं खातो, तुझ्यासाठी खातोय ग.
तुम्ही खाल्ले मला येतंय का माझी ताकद वाढती? होय माझ्यासाठी खाता. मी सोमवार पाळा म्हणते, सोमवार सुद्धा तुम्ही पाळत नाही बघा. मित्रांना बी कळू द्या, माझ्याकडे डोळे मोठं कर नका. तर मित्रांनो सोमवार ह्यांनी चार महिने पाळतात आणि एका महिन्यात लगेच मोडून टाकतात.
म-
बाहेर कुठं गेलं का खात्यात, त्यांना काय वाटतं मला कळत नाही, पर खात्यात. जाऊ दे मग छोट्या मोठ्या एकादशी नागा पाळणार तर, पण सोमवार पाळावा.
अगं ये
देवांचा देव महादेव, त्याचा वार आहे सोमवार. त्या सोमवारात तर सगळ्या वाराचं येतं, पण ह्यांनी पाळत नाही तर जाऊ दे ना. ती म्हणत नाही ती का खाणाऱ्याला आडवं येऊन येतं साहेब बघा, ती देव पुन्हा मला पाप लावल.
मग नदीत नदीत डबा ठेवला तर आणा लावला ना
कोणी इटला ना काय पुरी कहाणी बी माहित नाही.
मग.
टमाटरचा ते वतलं होतं त्यात शाबू भरला होता व.
<laughs> अगं बरं झालं ना त्याचं मटण तयार, मग त्याला त्यालाच ताकद म्हणते ती खरं.
झालंय देवाची.
हा मग ती देव, मी म्हणजे देवच आहे ग, तो रोज माझ्या पाया पडत जा,
बरं असू द्या, पडायचं की तुम्ही घेत नाही पडून,
तुझं कल्याण होईल.
होतंय कल्याण. नवऱ्याचं झालं का माझं आपापच होतं या, माझं सेपरेट कशाला व्हायला.
तर आता पोळ्या लाटायच्या बघा, तरी म्हणते गुळूनीच कशी राहिली. पोळ्या लाटायच्या त्या या पीठ मळून ठेवले तर रॅकवर झाकून फडक्यानं
लाटा ठेवलाय म्हणून लाटा.
लाटा मळला, आता भिजला असेल.
तू अगं काय आईला चुलतीला काय सुख लागू देत नाही.
मावशीला मावशीला धुणं धुवायला लावलंय, आईला पोरासने आंघोळ्या घालायला त्या चुलतीला भजी करायला लावले ते. आणि मी आमटी टाकून बसली या. भात केला, आमटी केली, डाळ शिजू घातली होती मी बाहेर.
होय.
हे काळं बघून झालेलं दिसतंय का?
मग आम्ही राहावा अजून दोन चार दिवस.
मामाचा फोन आलता की कालच,
आलता का?
लवकर घाला बरं का म्हणून. मामाची आपदा उठली तिथं.
पोचायच्या आधीच येतं, पोचायच्या आधीच.
हम्म मी एकदा काकीने केलेलं भजी बघितलं आणि कराय गेली. काकीने काय केलं तर गवळ गवळ भजी काढलं होतं आणि डबल कडक केलं. तशी कराय गेली, माझं भजी दगडावानी झालं. आणि असं ताई म्हणली कंच्या मॅडमचं करते या.
अगं ज्याला जम
मी म्हणलं आमची काकी असंच करते, लय गोड झालं, पण माझं काय गोडच झालं नाही तर भजी.
जे दया टॅक्ट असते.
हम्म
अगं त्या आचार्याने उगाच ढवळून पाणी टाकलं आणि त्याला कट आला म्हणून तुम्ही तशी करायला जाशील तर खडूजार पाणी होणार तुझं.
ढवळून कुठं टाकलं होतं पाणी याच्यात.
मग आचार्य
माझी भाजी बा कशी झाली येता मी कधीतरी करते गडबडीत, पर माझ्या भाजीला नाही ती कोण नाव ठेवत एवढी.
बाजीरा आमटी आमटी आताशी अजून फुटायची ती.
इरुण्याची आमटी आहे बघा, आणि नगर भागात त्याला सार म्हणते ती.
हा,
हा सार केलंय बघा मी पोळ्या संग,
जालन्या भागात काय म्हणते ती माहित आहे का?
सारच म्हणते ती,
बीड भागात काय म्हणते ती?
सारच म्हणते.
लातूरला काय म्हणते ती?
तिकड नाही माहिती मला. लातूर इकडे राहतंय ना.
बुलढाण्याला काय म्हणते?
रत्नागिरीला काय म्हणते ती?
वाशिमला काय म्हणते ती?
वाशिमच म्हणते ती.
कोल्हापुरीला काय म्हणते?
कोल्हापूरला काय म्हणते ती काय माहित नाही मला.
आयला लय जोरात भजी केले बघा, जबरदस्त.
पाणी सुटले
आता पोट भरलंय आपलं, जेवलोय
बरं झालं.
आपण. आपल्या रात्रीचाच बेत खाल्लाय आपला अनुजा बड्डेचा.
शेळ राहिलेलं कारणी लागलं.
केक संपला का दोन किलो जाते?
फ्रीज मध्ये ठेवाय दिला आत्याकडं.
होय.
ती म्हणली आम्ही काय आणणार नाही, तिथं येऊन खावा कोणाला खायचं असलं तर.
<laughs>
भरून नेलाय पातेल्यात.
दोन किलोचा केक होता, आईस केक.
मी खायला येऊस तर तुम्हाला जेवाय वाढस तर खायला येऊस तर गारजार झाला, ती तोंडात जड जड झालं मला खायला गेली ती.
होय.
ती गुळमाटच लागना, सपाक लागला. तर मित्रांनो भजी केले त्या, पापड्या केल्या त्या, आमटी केली, भात केली, गुळवणी करायचंय, पोळ्या करायच्या त्या.
हम्म.
या सगळेजण खायला नाही म्हणचाल पापड्या आहेत तेव्हा तिथं.
पापड पापडे राहिले ती.
तर या सगळेजण खायला पुन्हा म्हणचाल पूनम ताईने एकटीनच करून खाल्लं, बोलवलं नाही. मी कालपासून सगळ्यांना बोलवलं पण कोण सुद्धा आमच्या अनुजा बर्थडेला बाहेरचं आमची युट्यूब फॅमिली आलं नाही. मी सगळ्यांवर नाराज आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना बाय बाय.